नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात राज्यातील चौतीस जिल्ह्यातील केंद्रीय समितीच्या माध्यमातून एक मोठा निकाल देण्यात आलेला आहे. केंद्रीय समितीच्या माध्यमातून सात जिल्ह्यातला पीक विमा अग्रिम फेटाळण्यात आलेला आहे आणि याच्या व्यतिरिक्त सत्तावीस जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाचे आदेश हे देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ते सत्तावीस जिल्हे कोणते आहेत, कोणत्या सत्तावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता उद्यापासून पीक विमा मिळणार आहे आणि याच्या व्यतिरिक्त ते कोणत्या सात जिल्ह्यात, त्या सात जिल्ह्यामध्ये पीक विमा कोणत्या सात जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणार आहे, मिळणार नाही, याच्या व्यतिरिक्त कोणत्या विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा मिळणार आहे व याच्या व्यतिरिक्त किती हेक्टर पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण राज्यातील चौतीस जिल्ह्याची जिल्ह्यातील सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा वाटप अपडेट दोन हजार तेवीस राज्यातील चौतीस जिल्ह्यातील एक महत्त्वाचा असा अपडेट आहे. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील अपुऱ्या पावसामुळे निर्माण झालेल्या प्रतिकूल परिस्थितीमुळे जवळपास सातारा, सोलापूर, लातूर, हिंगोली, नाशिक, अहमदनगर व अमरावती या सात जिल्ह्यांचा अग्रिम केंद्र सरकारच्या तांत्रिक सल्लागार समितीच्या माध्यमातून फेटाळण्यात आलेला आहे. <coughs> तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे आता या सात जिल्ह्यांना पीक कापणी प्रयोगानंतरच पीक विमा दिला जाणार आहे. या सात जिल्ह्यांना पीक कापणी प्रयोगांती जे काही नुकसान होतं त्याच्या आधारावर आता या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, आता कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून आता ती आता या सात जिल्ह्यामध्ये पीक विमा तर पीक कापणी प्रयोगानंतरच मिळणार आहे, परंतु कोणते सत्तावीस जिल्ह्यात, कारण की तांत्रिक सल्लागार समितीच्या माध्यमातून या सात जिल्ह्यांचा पीक विमा फेटाळण्यात आलेला आहे आणि याच्या व्यतिरिक्त याच याच समितीच्या माध्यमातून सत्तावीस जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाचे कडक निर्देश विमा कंपन्यांना देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिली आणि महत्त्वाची विमा company Oriental General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर आणि सातारा या जिल्ह्यामध्ये काम पाहिलं जात आहे आणि या जिल्ह्या या जिल्ह्यामध्ये जवळपास या पीक विम्याचं वितरण होणार नाही. फक्त यापैकी फक्त जळगाव जिल्ह्यामध्ये ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे, कारण की विमा कंपनी या, या ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून केंद्रीय सल्लागार समितीकडे अपील केलेली होती आणि त्या अपीलमध्ये केंद्रीय सल्लागार समितीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहमद सॉरी नाशिक, अहमदनगर, सोलापूर व सातारा या चार जिल्ह्यातला अग्रिम फेटाळलेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणार नाही. फक्त ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. दुसरी महत्त्वाची विमा कंपनी ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी या विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड आणि बुलढाणा या तीन जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण लवकरात लवकर करा अशी माहिती देण्यात आलेली आहे. तांत्रिक सल्लागार समितीच्या माध्यमातून कडक निर्देश भारतीय कृषी विमा कंपनीला देण्यात आलेला आहे की सांगली, बीड, बुलढाणा या तीन जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर वितरण करावं. तिसरी महत्वाची विमा कंप पुढची महत्वाची विमा company H D F C Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये तांत्रिक सल्लागार समितीच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यातला पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा फेटाळलेला आहे. एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून सध्या तरी हिंगोली जिल्ह्यामध्ये विम्याचं वितरण केलं जाणार नाही, परंतु एच डी एफ सीच विमा कंपनीच्या माध्यमातून अकोला, धुळे, पुणे व धाराशिव या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. पुढची महत्वाची विमा company Oriental Sompo general sorry Universal Sompo general insurance company या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया व कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. कारण कारण की universal Sompo general insurance company limited या विमा कंपनीला केंद्रीय सल्लागार समितीच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये कडक वाटपाचे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहेत. त्यामुळे युनिव्हर्सल विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर या सर्व जिल्ह्यामध्ये एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून पीक विम्याच्या वितरणाला सुरुवात केली जाणार आहे. पुढची महत्वाची विमा company I C I C I Lombard general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा व नागपूर या तीन जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा ज्या शेतकऱ्यांना पीक विमा बाकी होता त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढची महत्वाची विमा company S B I life general insurance company limited. मित्रांनो, एस बी आय कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये याच्या अगोदर जवळपास दोन लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांना वाटप झालं आणि त्याच्या व्यतिरिक्त उर्वरित शेतकरी पात्र होते, परंतु जवळ एस बी आय कंपनीच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या सल्लागार समितीकडे अपील केली आणि अपीलीच्या माध्यमातून केंद्रीय सल्लागार समितीच्या माध्यमातून आता उर्वरित शेतकऱ्याचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा केंद्रीय सल्लागार समितीने फेटाळलेला आहे. त्यामुळे तुर्तास तरी लातूर जिल्ह्यामध्ये या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार नाही. लातूर जिल्ह्याची जे काही अंतिम आणेवारी असेल किंवा लातूर जिल्ह्यातील जे काही पीक कापणी पीक कापणी प्रयोग असतील त्याच्या आधारावर आता उर्वरित शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण एस बी आय कंपनीच्या माध्यमातून केलं जाईल अशी माहिती केंद्रीय सल्लागार समितीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. यामध्ये पुढचा जिल्हा रिलायन्स पुढचा जिल्हा पुढची विमा company Reliance general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती व गडचिरोली या जिल्ह्यामध्ये काम पाहिलं जाते, परंतु रिलायन्स विमा कंपनीच्या माध्यमातून अपील करण्यात आलेली होती केंद्रीय सल्लागार समितीकडे. त्याच्या माध्यमातून त्या अपीलमध्ये अमरावती जिल्ह्याचा पीक विमा पंचवीस टक्के अग्रिमचा फेटाळण्यात आलेला आहे आणि याच्या व्यतिरिक्त यवतमाळ यवतमाळ व गडचिरोली या दोन जिल्ह्यामध्ये पीक विमा लवकरात लवकर वाटपाचे आदेश सुद्धा सल्लागार समितीच्या माध्यमातून रिलायन्स विमा कंपनीला देण्यात आलेले आहेत. त्यामुळे रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ व गडचिरोली या दोन जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. परंतु सध्या तरी अमरावती जिल्ह्याचा पीक विमा फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळे अमरावती जिल्ह्याची जी काही पीक कापणी प्रयोग अंती जे काही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काढले जातील त्याच्या आधारावर आता उर्वरित अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नंतरच आता पीक कापणी प्रयोगाच्या आधारावरच उर्वरित पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढची महत्त्वाची विमा company United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यामध्ये काम पाहिलं जाते. परंतु या चारही जिल्ह्यामध्ये या चारही जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये तीनशे अकरा कोटी रुपयाचं पीक विम्याचं वितरण सध्या पूर्ण होत आलेलं आहे. परंतु उर्वरित ठाणे, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यामध्ये केंद्रीय सल्लागार समितीच्या माध्यमातून लवकरात लवकर वाटप करण्याचे निर्देश विमा कंपनीच्या विमा कंपनीला केंद्रीय सल्लागार समितीच्या माध्यमातून युनायटेड इंडिया कंपनीला देण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो शेवटची आणि महत्त्वाची विमा company Cholamandal M S General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर व रायगड या चार जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. कारण की मित्रांनो ही सुद्धा विमा कंपनी अपीलमध्ये गेलेली होती, परंतु तांत्रिक सल्लागार समितीच्या माध्यमातून या चारही जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटपाचे आदेश Cholamandal M S General Insurance Company Limited या विमा कंपनीला देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो एकंदरीत राज्यातील जवळपास पन्नास ते पंचावन्न लाख शेतकऱ्यांना आतापर्यंत पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप करण्यात आलेला आहे. जवळपास या नवही विमा कंपनीच्या माध्यमातून भर बहुतांश जवळपास म्हणजेच पन्नास ते बावन्न लाख शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वितरण करण्यात आलेला आहे. परंतु उर्वरित शेतकऱ्यांना अद्यापर्यंत पीक विमा वितरण झालं नाही. त्यामुळे मित्रांनो आता केंद्रीय तांत्रिक सल्लागार समितीच्या माध्यमातून या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक थो, थोडासा एक दिलासा तर नाही, परंतु या सात जिल्ह्याला एक सात अपडेट देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.